हॅलो सखी, Sakhis Kitchen Meenakshiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी मुगाच्या डाळीचा एकदम मऊ लुसलुशीत चविष्ट दाणेदार असा हलवा बनवणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मूग डाळीचा हलवा बनवण्यासाठी मी इथे दोन वाट्या मुगाची डाळ स्वच्छ धुवून तीन तास भिजवून ठेवली होती. आता यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि डाळ मिक्सरमधून रवाळ वाटून घ्यायची आहे. वाटताना हवं तर तुम्ही एक ते दोन चमचे पाणी घालू शकता. खूप बारीक किंवा जाड नाही ठेवायची, तर डाळ रवाळ दाणेदार दिसली पाहिजे. आता जाड बुडाच्या कढईत दोन चमचे तूप घालून घ्यायचं आणि त्यामध्ये वाटलेली डाळ घालून घ्यायची आहे. डाळ आणि तूप एकत्र चांगलं घोटून घ्यायचं आहे. सुरुवातीला मिश्रण तळाशी लागू शकतं, पण सतत हलवायचं आहे आणि गॅस अजिबात मोठा करायचा नाही. मंद गॅसवर आपल्याला हा हलवा बनवायचा आहे. मध्ये मध्ये काही अंतराने एक ते दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. एकदम तूप नाही घालायचं, तर थोडं थोडं घालायचं. हळूहळू हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होईल आणि जसजसे हे मिश्रण भाजले जाईल तसतसे मोकळे आणि हलके व्हायला सुरुवात होते. मी दोन वाटी डाळीसाठी दीड वाटी तुपाचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही तुपाचं प्रमाण हवं तर वाढवू शकता. तूप एकदम न घालता थोडे थोडेच घालायचे आहे. डाळ चांगली मोकळी करून घ्यायची आहे. एका बाजूला दीड वाटी साखरेमध्ये तीन वाट्या पाणी घालून घ्यायचं आणि गरम करायला ठेवायचं आहे. या स्टेपला आपल्याला साखरेचा खूप पाक नाही बनवायचा, तर पाकाला उकळी आल्यानंतर एक ते दोन उकळी आल्यावर गॅस बंद करायचा आहे. एक चमचा बेसन आणि एक चमचा रवा घालून घ्यायचा आहे आणि डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा आणि बेसन घातल्यामुळे हलवा दाणेदार होतो आणि चवसुद्धा छान येते.
रवा व्यवस्थित भाजायला सुरुवात झालेली आहे आणि मोकळासुद्धा झालेला आहे. मिश्रण चांगलं भाजलं गेलं की मिश्रणाला थोडं थोडं तूप सुटू लागतं. आता यामध्ये पुन्हा थोडंसं तूप घालून घ्यायचं. मी दहा ते बारा काजू आणि दहा ते बारा बदामाचे तुकडे करून ठेवलेले आहेत. तुम्ही जाडसर पावडरसुद्धा करू शकता. आणि आता यावेळी ती घालून घ्यायची आहे. रव्यामध्ये काजू बदामाचे तुकडे जे आहेत ते व्यवस्थित भाजले जातात आणि छान रंग आलेला आहे. चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. मिठामुळे शिऱ्याला छान गोडी येते. आता यामध्ये मी वेलची पूड आणि जायफळाची पूड घालून घेतलेली आहे, तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. रवा खूप लाल करायचा नाही किंवा खूप जादा भाजायचा नाही, नाहीतर पाक रवा शोषून घेत नाही आणि रवा जो आहे किंवा हलवा जो आहे तो कडक होतो, चांगला लागत नाही. आता यामध्ये मी आटवलेलं घट्ट दूध घातलेलं आहे एक वाटी. दोन वाटी डाळीसाठी मी इथे तीन वाटी पाणी घेतलेलं आहे आणि एक वाटी घट्ट दूध घेतलेलं आहे. दुधाऐवजी तुम्ही चार वाट्या पाणी घेतलं तरी चालेल. आणि ते पूर्णपणे पुन्हा कोरडं करून घ्यायचं आणि आता त्यामध्ये गरम गरम पाक घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं एकसारखं. मी हलव्यामध्ये कोणताही रंग वापरलेला नाही. हवं तर तुम्ही यामध्ये केशर दुधात मिसळून घालू शकता. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी नाही घातलं.
पाक डाळीच्या रव्याने व्यवस्थित शोषून घेतलेला आहे आणि आपला जो हलवा आहे अगदी मऊसूत छानपैकी झालेला आहे. आता यावर दोन ते तीन मिनिट झाकण ठेवून चांगली वाफ आणून घ्यायची आहे. आता यावर पुन्हा एकदा तूप घालून घ्यायचं आहे. दोन वाटी रव्यासाठी दीड वाटी तूप पूर्ण वापरायचं. अगदी मऊ लुसलुशीत दाणेदार असा हा मूग डाळीचा हलवा आपला झालेला आहे. खूप छान झालेला आहे. आणि लग्न समारंभामध्ये पूजा अर्चांमध्ये अशा पद्धतीचा हलवा आवर्जून केला जातो. तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे. मग तुम्हाला मुगाच्या डाळीच्या हलव्याची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि तुम्हीसुद्धा याप्रमाणे हलवा बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Bye.